आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे हे पंचवीस तारखेला जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येत आहे. येण्याचा उद्देश मतदारांचे आभार, आभार यात्रा, धन्यवाद यात्रा आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण या बहिणींचे त्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यासाठी माननीय एकनाथराव शिंदे साहेब हे पंचवीस तारखेला दुपारनंतर जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावरती या ठिकाणी येणार आहे. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य अशा प्रकारचं स्वागत जालना शहरामध्ये या ठिकाणी केलं जाईल. मी आमदार म्हणून आणि घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून हिकमतदादा उढाण, शिवसेनेचे संपर्क नेते पंडितजी भुतेकर, जिल्हा प्रमुख भाऊसाहेबजी घुगे, सुनीलजी किनगावकर, उपजिल्हा प्रमुख, सर्व दलित आघाडीचे जिल्हा प्रमुख, आमचे सर्व सन्माननीय महिला पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी यांच्या वतीनं त्यांचं भव्य दिव्य स्वागत या ठिकाणी होणार आहे. जिल्ह्यातल्या सर्व लाडक्या बहिणी, सर्व शिवसैनिक यांचा एक मोठा मेळावा ते भेटायला येतात तर घ्यावा अशा प्रकारचा आम्ही ठरवलेला आहे. आणि ते सर्व शिवसैनिक, लाडक्या भगिनी यांना एक मेळावा आम्ही आझाद ग्राउंडच्या मैदानावर या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे, नियोजित केलेलं आहे.